आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
संत रोहिदास महाराज यांच्या सहाशे एकोणपन्नासाव्या जयंतीनिमित्त जी के मागासवर्गीय बहुउद्देशीय संशोधन संस्था सोलापूर यांच्या वतीने संगमेश्वर कॉलेज सात रस्ता या ठिकाणी मध्यवर्ती जयंती उत्सव साजरा करण्यात आला. संस्थेचे नववे हे वर्ष आहे. दोन फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा वाजता कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम संत रोहिदास यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले, आरती करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दुय्यम निबंधक अधिकारी जिल्हा परिषद श्री व सौ खडतरे, भाजपा नूतन नगरसेविका संगीताताई शंकर जाधव, नूतन नगरसेवक सत्यजित भैया सोबत सत्यजित भैया वाघमोडे, आस्था रोटी बँक महिला उपाध्यक्ष छाया गंगणे, दैनिक शिवनिर्णय संपादक अनिल शिराळकर माने, जी के संस्थेचे सचिव Vaijnath Birajdar, P S I Suhas Mane आदी होते. या उत्सवामध्ये निराधार माता भगिनींना मायेची ऊब म्हणून चादरींचे वाटप करण्यात आले. जी के संस्थेकडून संजय गांधी श्रावणबाळ योजनेच्या लहा लाभार्थ्यांना मंजूर पत्राचे मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. गेल्या तीन वर्षांपासून महिला माता भगिनींना सौभाग्याचे लेणे हळदी कुंकू हा कार्यक्रम, लहान मुलांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करून जुन्या व नवीन गाण्यांची मैफिल, ऑर्केस्ट्रा, मधुर सुरांचा आयोजित कार्यक्रम करण्यात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये गायक रवींद्र शिंदे, दत्तात्रय कोळी, वर्षा सोनावले, महेंद्र बुट्टे, जमादार सर उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी अरुणा चव्हाण, महिला उत्सव समितीचे अध्यक्ष गोदावरी गायकवाड, उपाध्यक्ष सुनीता सलगर, कार्याध्यक्ष निर्मला पटणे, कविता गवळी, कविता लामतुरे, सुनीता बडवणे, अनुराधा जाधव, सुरेखा बोमणे, विठाबाई वाघमोडे, सविता गायकवाड, मंगल घोडके, पद्मिनी लोखंडे, कांताताई सोनवणे, विमल शिंदे, संगीता कांबळे, राही खंदारे, संगीता कांबळे, संगीता ननावरे, प्रभावती निचळ, जी के संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोषदादा गायकवाड यांनी गेल्या आठ वर्षांपासून संस्थेची कार्याची माहिती सांगितली. कार्यक्रमात सर्व समाज बांधव, महिला भगिनी, संस्थेचे पदाधिकारी, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रविदास महाराजांचं आज जयंती, त्या जयंतीच्या निमित्ताने आपण उपस्थित राहिला सगळे या ठिकाणी आणि मलाही या ठिकाणी संतोषदादांना बोलवलं त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानतो. मन चंगा तो कटो तुम्ही गंगा, हे संत रविदास महाराजांचं लोकवाक्य आहे. ते आजही म्हणजे साडेसहाशे वर्षापूर्वी जे त्यांनी मांडलं ते आजही आपल्या जनमानसामध्ये अच्छा.
जे आमचे बाळगोपाळ आहेत त्यांच्यासाठी शैक्षणिक साहित्य त्यानंतर त्यांना जसं आमच्या संस्थेकडनं आम्हाला योग्य वाटेल तसं आम्ही संस्थेच्या माध्यमातून एक वर्ष ब्लँकेट वाटप केलेलं आहे. एक वर्ष आम्ही त्यांना वह्या दिलेले, पेन दिलेला आहे. तसं बघितलं तर नऊ वर्षात कला, क्रीडा, साहित्य, सांस्कृतिक, पर्यावरण, आरोग्य शिबिर असे बरेचसे कार्यक्रम या ठिकाणी आपण सोलापूर शहरामध्ये राबवलेले आहेत. एक विशेष आपल्याला सांगायला मला आनंद वाटतो की महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे ऐंशी साली देवदासी महिलांना पगारी होत्या संजय गांधी श्रावणबाळ योजनेअंतर्गत. मी लहानपणी, त्यावेळेस माझं वय साधारण चौदा पंधरा वर्ष असेल, माझ्या आजीला त्या पगारीसाठी मी फिरलो पण ते पगार झाली नाही. त्यानंतर जागतिक महिला दिनानिमित्त मी मंगळवेढा येथे सात जे देवदासी महिला आहेत अशा सात महिलांचा मी मंगळवेढा नगरपालिकेकडनं जे तिथलं जे तहसील कार्यालय तिथून सात महिलांना मी देवदासीचा पगार मंजूर करून दिलेला आहे. आणि महाराष्ट्रात आपण पहिलं जी के मागासवर्गीय संस्थेच्या वतीनं हे काम केलेलं आहे.